60च्या दशकातली गोष्ट असेल. बिहारमध्ये आकाशवाणीवर एक कार्यक्रम खूप लोकप्रिय होता. त्यातला लोहा सिंग नावाचा एक स्वतःला सैनिक म्हणवणारा माणूस लोकांना सतत खोट्या नाट्या गोष्टी सांगायचा. लोहा सिंग कधी आपल्या बायकोला म्हणायचा की मी लाकडी बंदुकीनं रणगाडा उडवून टाकला होता. कधी लोहा सिंग सांगायचा की शत्रूनं फेकलेला बॉम्ब मी हवेत पकडला आणि पुन्हा त्यांच्या अंगावर फेकला. आता हे सगळं भोजपुरी भाषेत असायचं. लोकांना रेडिओवरती लोहा सिंगच्या या थापा ऐकायला खूप आवडायचं. लोकांनाच नाही तर आणखी एका तरुणाला सुद्धा ते आवडायचं. त्याला या लोहा सिंगच्या थापांचं अगदी वेडच लागलं होतं. तो आपल्या गावातल्या लोकांना लोहा सिंगची मिमिक्री करून दाखवायचा, सोबत आपल्या नव्या थापा सुद्धा जोडायचा. लोहा सिंगची मिमिक्री करणारा हा तरुण गावात चांगलाच लोकप्रिय झाला. मिमिक्रीच्या बळावरती गावामध्ये ओळख निर्माण करणारा हा तरुण म्हणजे Lalu Prasad Yadav. आज त्यांची मिमिक्री केली नाहीये असा एकही मिमिक्री आर्टिस्ट देशात नसेल. लालू लहानपणी मित्रांसोबत छोट्या छोट्या नाटकांमध्ये काम करायचे आणि लालूंना नेहमी पोलिसाचीच भूमिका दिली जायची. मित्र चोर बनायचे. लहानपणी कायम पोलिसांची भूमिका करणाऱ्या लालूंनी पुढे आपल्याला तुरुंगाची हवा खावी लागेल याचा विचारही केला नसेल. Lalu Prasad Yadav खरे राय, पण त्यांनी राय हे नाव न लावता यादव आडनाव वापरायला सुरुवात केली. बिहारमध्ये यादवांची संख्या भरपूर प्रमाणात. याच जीवावर लालूंनी राजकारण सुरू केलं. पुढे त्यांच्या राजकारणाचा फॉर्म्युला हा माय म्हणून ओळखला गेला. एम म्हणजे मुस्लिम आणि वाय म्हणजे यादव. या जीवावरती Lalu Prasad Yadav मोठे झाले. घोषणा बनली, जब तक रहेगा समोसे में आलू तब तक रहेगा बिहार में लालू. सत्ता असू देत किंवा नसू देत, बिहार म्हणजे लालू हे समीकरण लोकांच्या डोक्यात पक्क आहे. भ्रष्टाचाराचे आरोप होऊन तुरुंगात जाऊन सुद्धा आज सुद्धा Lalu Prasad Yadav यांचा इतका प्रभाव का आहे, जाणून घेऊयात सत्तेत असताना तुरुंगात जावं लागलेल्या पहिल्या मुख्यमंत्र्यांची डिटेल स्टोरी. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. बिहार, चंद्रगुप्त मौर्याची राजधानी पाटलीपुत्र ही एकेकाळची बिहारची ओळख. जगातलं सगळ्यात जुनं विद्यापीठ अशी ओळख असलेलं नालंदा विद्यापीठ ही बिहारची ओळख होती. गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते बिहार, पण आज त्याच बिहारची ओळख एक मागासलेलं राज्य अशी झाली आहे. जिथं एकेकाळी कौटिल्यानं अर्थशास्त्र रचलं तो बिहार आर्थिक बाबतीत सगळ्यात पिछाडीवर आहे. ज्या पाटण्याला बघून इंग्रज प्रवाशाला सेंट पीटर्सबर्गची आठवण आली ते पाटणा आता उरलेलं नाहीये. हे सगळं नेमकं का झालं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जयप्रकाश नारायण, कर्पुरी ठाकूर अशा विद्वान आणि दिग्गज नेत्यांचं बिहार. पण गेल्या कित्येक वर्षात बिहार म्हणजे एकच नाव समोर येतं, ते म्हणजे Lalu Prasad Yadav. गोपालगंजमधल्या फुलवारी या गावात Lalu Prasad Yadav यांचा जन्म झाला. ललुआ म्हणून त्यांना लाडाने हाक मारली जायची. लालूंनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलंय की त्यांच्या मोठ्या भावाला एक विचित्र अशी सवय होती. तो नेहमीच आजारी पडायचा आणि त्याचं निधन व्हायचं. घरातले सगळे अंत्यविधीची तयारी करायचे. तयारी झाली की त्यांचा भाऊ जिवंत व्हायचा. आता असं नाटक त्याने खूपदा केलं होतं.
कदाचित लालूंना नाट्यमय जगण्याची शिकवण तिथूनच मिळाली. लालूंचे बाकी सगळे बालमित्र हे पाठीमागून उडी मारून म्हशीवर बसायचे, पण Lalu Prasad Yadav सांगतात की ते समोरनं म्हशीच्या शिंगाला धरून उडी मारायचे आणि म्हशीवर बसायचे. अंगावर आलं की शिंगावर घ्यायची सवय आपल्याला तेव्हापासूनच आहे असं त्यांचं म्हणणं. एकदा लालूंच्या गावात एक हिंग विकणारा माणूस आला होता. त्याने गाठोडं एका झाडाखाली ठेवलं होतं. लालूंनी ते गाठोडं घेतलं आणि सगळा हिंग विहिरीत टाकला, गंमत म्हणून. पण पाण्याला हिंगाची चव लागायला लागली आणि शेजारी पाजारच्या बायका या संतापून गेल्या. घरच्यांनी लालूच्या कोड्यांना वैतागून त्यांना मोठ्या भावाकडे पाठवून दिलं ते पाटण्याला. मोठा भाऊ पाटण्यात नोकरी करायचा. आता लालू तिथंच राहायला लागले आणि शिकायला लागले. कॉलेजमध्ये असताना लढवलेल्या निवडणुका त्यांच्यातला नेता घडवत गेल्या. लालू यांच्यावरती लोहिया आणि जयप्रकाश नारायण यांचा खूप मोठा प्रभाव होता. भारतीय राजकारणातल्या दोन अत्यंत बुद्धिमान, सुशिक्षित आणि प्रामाणिक नेत्यांचा सहवास हा लालूंना तरुणपणातच लाभला. पण लालू यादव यांची कारकीर्द ही कधी अभ्यासू नेता म्हणून राहिलीच नाही. लालूंच्या विद्यापीठ निवडणुकीत त्यावेळी त्यांच्या विरोधात होते ते रविशंकर प्रसाद आणि सुशील कुमार मोदी, जे पुढे सुद्धा कायम त्यांचे विरोधकच राहिले. पटना युनिव्हर्सिटी स्टुडंट्स काउन्सिलचे प्रेसिडेंट होते ते लालू यादव, सेक्रेटरी आणि जनरल सेक्रेटरी होते रविशंकर प्रसाद आणि सुशील कुमार मोदी. लालू पुढे मुख्यमंत्री झाले, सुशील कुमार मोदी उपमुख्यमंत्री झाले, रविशंकर प्रसाद केंद्रीय मंत्री झाले. याच तरुण विद्यार्थ्यांनी त्या काळात एक मोठं आंदोलन केलं होतं. विद्यार्थ्यांनी विधानसभेत राज्यपालांना भाषणापासून रोखण्यासाठी मोर्चा काढला होता. विधानसभेपाशी अगदी हजारो विद्यार्थी जमले. वशिष्ठ नारायण नावाचा विद्यार्थी चळवळीचा नेता होता. लालू, सुशील मोदी हे सामान्य कार्यकर्ते होते. पण अचानक पोलिसांनी लाठीमार सुरू केला. सगळे विद्यार्थी हे पांगलेले पाहायला मिळाले, पण रागाच्या भरात दुकाने, हॉटेल्स यांना आग लावण्यात आली. पोलिसांनी चिडून त्यांच्यावरती गोळीबार सुरू केला. त्यात 5 जणांचा मृत्यू झाला आणि याच दिवशीपासून Lalu Prasad Yadav हिरो झाले. पण का, त्यांनी काय केलं होतं? तर सुशील मोदी यांनी आठवण सांगितली आहे की मोर्चातनं गायब होऊन लालू हे वेटरनरी कॉलेजमधल्या घरी गेले. तिथं असलेल्या लँडलाईन फोनवरनं त्यांनी वर्तमानपत्रांना फोन केले. लालू प्रसाद यादवला गोळी लागली. लालू प्रसाद यादव याचा गोळीबारात मृत्यू झाला. आता सगळीकडं ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पाटण्यामध्ये Lalu Prasad Yadav कोण आहे याची चौकशी सुरू झाली आणि रातोरात Lalu Prasad Yadav हिरो झाले. त्या दिवशीपासून एक तरुण नेतृत्व म्हणून Lalu Prasad Yadav ओळखले जायला लागले. पटना विद्यापीठ विद्यार्थी समितीचे अध्यक्ष असताना लालूंनी स्वतःचा राजकीय मार्ग स्वतःच बनवायला सुरुवात केली. त्यांनी जयप्रकाश नारायण यांना व्याख्यानासाठी बोलवलं. हळूहळू त्यांच्याशी जवळीक वाढवली. त्यांचा मानसपुत्र म्हणून घ्यायला सुरुवात केली. जयप्रकाश नारायण यांनी लालूंना विद्यार्थी चळवळीत मोठी जबाबदारी दिली. जयप्रकाश नारायण हे लोकनायक म्हणून ओळखले जातात.
लालूंचं असं म्हणणं आहे की ही पदवी मीच त्यांना दिली. आता खरं खोटं माहिती नाही, पण जयप्रकाश नारायण यांनी इंदिरा गांधींना सत्तेवरनं खेचण्यासाठी जी विद्यार्थी चळवळ उभी केली होती त्यातलेच Lalu Prasad Yadav हे एक महत्वाचे शिलेदार होते, हे मात्र नक्की. लालूंना शिकत असतानाच क्लार्कची नोकरी मिळाली होती. राबडी देवी यांचं स्थळ आलं. खरं तर राबडी देवी यांच्या घरचे लोक लालूंना पाहायला आले होते तेव्हा Lalu Prasad Yadav हे बनियन आणि लुंगी अशाच अवतारात होते. पण राबडी देवी यांच्या घरच्यांना लालूंचा हाच साधेपणा आवडला आणि त्यांचं लग्न हे पक्क झालं. अर्थात राबडी देवींच्या मोठ्या बहिणी ह्या चांगल्या अशा श्रीमंत घरात दिलेल्या होत्या, त्यामुळे लग्नात सगळे नातेवाईक राबडी देवींच्या वडिलांवर नाराज होते. पोरगी एवढ्या गरीबाच्या घरी का दिलीये म्हणून, कारण तेव्हा लालूंची गावाकडं एक साधी अशी झोपडीच होती. जयप्रकाश नारायण उर्फ JP यांचा लालूंवरती विश्वास असला तरी लालूंबद्दल अनेक तक्रारी सुद्धा होता. ABVPच्या तरुणांनी जेपींना सांगितलं होतं की लालू दारू पितात, पैसे खातात. JP रागावले. त्यावर लालूंनी जेपींना सांगितलं की मी दारू नाही ताडी पितो, आमच्या भागात सगळेच पितात. जेपींनी लालूंना समज दिल्यावर त्यांनी आपण ताडी पिणार नाही असा शब्द दिला. तरी सुद्धा लालू आणि ABVP वाल्यांचं पुढे काही जमलं नाही. जेपींनी एकदा जेल भरो आंदोलनासाठी विद्यार्थी गोळा करायला सांगितलं, तर लालूंनी काय केलं, त्यांनी ABVP वाल्या विद्यार्थ्यांना तुम्हाला पुरी आणि जिलेबीच्या जेवणासाठी घेऊन जातो अशी थाप मारली आणि जेलकडे नेलं. जेल दिसल्यावर बिचारे जेवणाच्या आशेनं आलेले तरुण पळून गेले. जेपींचं आंदोलन चालूच होतं, तेवढ्यात इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली. इतर अनेक नेत्यांप्रमाणे लालूंनाही मिसा कायद्याखाली अटक झाली. मिसा म्हणजे maintenance of internal security act. त्या काळात राबडी देवी गर्भवती होत्या. लालू मिसा कायद्याखाली अटकेत असताना त्यांना पहिली मुलगी झाली. लालूंनी जेपींच्या सांगण्यावरनं तिचं नाव ठेवलं मिसा. त्या काळात लालूंची परिस्थिती तशी हलाखीची होती, नोकरी सोडलेली होती. त्या काळी जेपींनी मदत म्हणून दिलेले 200 रुपये आजही लालूंना खूप मोलाचे वाटतात. पुढं लालू वकील झाले, पण निवडणूक लढवायची वेळ आली तरी सुद्धा ते तुरुंगातच होते. त्यांनी निवडणुकीचा अर्ज भरला तेव्हा त्यांच्या हातात हातकड्या होत्या. हजारो लोक त्यांना बघायला जमले होते. लालूंनी पहिली वहिली लोकसभा निवडणूक जिंकली ती 3.75 लाख मतांनी. वयाच्या 29व्या वर्षी ते लोकसभेत गेले, त्यावेळचे सगळ्यात तरुण खासदार म्हणून. जनता पक्षाचं सरकार हे काही टिकलं नाही. पुन्हा निवडणुका झाल्या. लालू लोकसभेला त्यावेळी पडले, पराभूत झाले, पण विधानसभेत मात्र निवडून गेले. कर्पुरी ठाकूर त्यावेळी बिहारमधले महत्वाचे नेते. लोकांचा काँग्रेसवरती त्यावेळी राग होता, कारण काँग्रेसनं कायम उच्चवर्णीय नेत्यांनाच मुख्यमंत्रीपद दिलं होतं. सरकारी नोकरीत अधिकारी असणारे सुद्धा उच्चवर्णीय. कर्पुरी ठाकूर यांनी आरक्षणासाठी यशस्वी असे प्रयत्न केले म्हणून त्यांना बिहारमध्ये मान होता. पण 1988 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. योगायोगानं लालू तेव्हा जवळच होते. लालूंच्या मांडीवरतीच त्यांनी प्राण सोडले.
कर्पुरी ठाकूर यांच्या अंत्ययात्रेच्या वेळी लालूंनी केलेला शो काही लोकांना नाटकी वाटत होता, पण लालू माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांच्या मृतदेहापासून एक क्षणही दूर झाले नाही. लालू हे कर्पुरी ठाकूर यांचे राजकीय वारसदार झाले आणि पुढं मुख्यमंत्री झाले. कधी तामिळनाडूमध्ये सुद्धा अशीच घटना झाली. MGR यांचं निधन झालेलं, त्यांच्या अंत्ययात्रेत जयललिता बळच शिरल्या, रडायला लागल्या. त्यांना हटवल्यावर सुद्धा MGR यांच्या मृतदेहाशी बसून राहिल्या. पुढे जयललिता या माजी मुख्यमंत्री MGR यांच्या राजकीय वारसदार झाल्या आणि मुख्यमंत्री बनल्या. खरं तर लालूंना कर्पुरी ठाकूर यांचा वारसा सहजासहजी काही मिळाला नाही, खूप विरोधक होते. पण लालूंना सगळ्यात भक्कम पाठिंबा दिला तो नितीश कुमार यांनी. नितीश कुमार यांच्या पाठिंब्यामुळेच लालू हे बिहार विधानसभेचे विरोधी पक्षनेते होऊ शकले, जे नितीश कुमार पुढे लालूंचे कट्टर असे विरोधक सुद्धा बनले. खरं तर विरोधी पक्षनेते बनल्यावर तुकडे झालेल्या जनता दलाला एकत्र आणण्यासाठी लालूंनी खूप प्रयत्न केले. राजीव गांधी यांची सत्ता जाऊन पुन्हा जनता दलाची सत्ता आली. लालूंनी विश्वनाथ प्रताप सिंग पंतप्रधान होण्यात मोठी भूमिका बजावली. तेव्हापासूनच लालू आणि नितीश कुमार यांना VP Singh हे आपल्याला मंत्री करतील अशी आशा वाटत होती. ते नव्या कुर्ता पायजमामध्ये संसदेच्या आवारात जाऊन लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करायचे, पण त्यांना दिल्लीत काही संधी मिळाली नाही. बिहार त्यांची वाट बघत होतं. बिहारमध्ये जनता दलानं काँग्रेसचा धुव्वा उडवला आणि Lalu Prasad Yadav बिहारचे मुख्यमंत्री झाले. अर्थात पक्षानं त्यांना मुख्यमंत्रीपदी निवडलं, पण राज्यपाल काही शपथ द्यायला तयारच नव्हते. लालू स्टार्च केलेला कुर्ता घालून रोज राज्यपालांकडे जायचे, पण राज्यपाल टाळाटाळ करत राहिले. खूप दिवस टाळल्यानंतर अखेर एकदाचा शपथविधी झाला तो 10 मार्च 1990 साली. 42 वर्षांचे Lalu Prasad Yadav फुलवारियामधल्या आपल्या घरी गेले. आईचा आशीर्वाद घेतला. आईला म्हणाले, माई हम मुख्यमंत्री बन गई. त्यांची आई म्हणाली, ई का होला? लालूंनी आईला सांगितलं, ही गावाच्या जमीनदारापेक्षा पण मोठी पोस्ट आहे. तेव्हा आई म्हणाली, ठीक आहे, पण तुला सरकारी नोकरी कधी मिळणार? बिहारचे 25वे मुख्यमंत्री म्हणून लालू प्रसाद यादवांनी शपथ घेतली ती मोकळ्या मैदानात, गांधी मैदानात. तोपर्यंत सगळ्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा सभागृहात व्हायचा. या देशातल्या सगळ्यात प्रामाणिक समजल्या जाणाऱ्या जयप्रकाश नारायण या नेत्यांच्या पुतळ्याच्या साक्षीनं लालूंचा शपथविधी झाला. त्यावेळी लालू म्हणाले होते, अब कोई अत्याचार नहीं होगा, अब कोई भ्रष्टाचार नहीं होगा. खरं तर लालू प्रसाद यादव मुख्यमंत्री झाले तरी ते काकाकडे पशुवैद्यकीय महाविद्यालयात सर्वंट क्वार्टरलाच राहत होते, जे बिहारमध्ये चपरासी क्वार्टर म्हणून ओळखलं जातं. तिथनंच त्यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार बघायला सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांसाठी असलेला बंगला त्यांनी स्वीकारला नाही. आता लोकांना हे सगळंच तसं नवीन होतं. एवढा साधा मुख्यमंत्री त्यांनी पाहिलेला नव्हता. लालू लोकांना ओ गाय चराने वालो, ओ बकरो चराने वालो अशी साद घालायचे. त्याच काळातली घटना.
एक अपंग माणूस मळक्या कपड्यात काही काम घेऊन आला होता. लालूंचा जनता दरबार चालू होता. लालू अचानक आत गेले. त्यांनी साबण आणि पाण्याची बादली आणली. त्या माणसाला सगळ्यांसमोर अंघोळ घातली. सगळे अधिकारी आणि जनता मुख्यमंत्री एका गरीब माणसाला अंघोळ घालतोय हे दृश्य डोळे मोठे करून बघत राहिली. लालू मुख्यमंत्र्यांचा ताफा थांबवून रस्त्यातच उभे राहायचे आणि ट्रॅफिक हटवू लागायचे. दारूच्या गुत्त्यावरती धाड टाकायचे. गरीब वस्त्यात पाण्याचा टँकर घेऊन जायचे आणि मुलांना अंघोळ घालायचे. या गोष्टींच्या चांगल्याच चर्चा व्हायच्या. लोकांना अंघोळ घालण्याचं काम करताना सोबतचे अधिकारी सुद्धा वैतागायचे. पण बिहारची सामान्य जनता मात्र लालूंवरती जीव ओवाळून टाकायची. त्या काळी लालूंनी बऱ्याच चांगल्या गोष्टी केल्या. उदाहरणार्थ मागासवर्गीय लोकांना सरकार गरिबांना घर बांधायला बांधकाम साहित्य द्यायचं. लालूंनी लोकांना थेट पैसे द्यायला सुरुवात केली. लोकांनी त्यांच्या मनाप्रमाणे आणि चांगल्या दर्जाचं बांधकाम साहित्य त्यांना घेता यायला लागलं. मासे पकडायसाठी तळी असतात, सरकार ते सुद्धा भाडेतत्वावर द्यायचं. उच्चवर्णीय आणि श्रीमंत व्यापारी ते घ्यायचे आणि गरीब लोकांना भाडे घेऊन मासेमारी करू द्यायचे. लालूंनी ती पद्धतच बंद करत थेट मासेमार लोकांना ती तळी द्यायला सुरुवात केली. पामच्या झाडापासून ताडी बनवायचं काम एका जमातीकडे होतं. सरकार पामच्या झाडांचं गुत्त ठरवून द्यायचं. लालूंनी ही पद्धत बंद केली आणि झाडं फुकट वापरू दिली. लालूंच्या आयडिया या अफलातून होत्या. दारूतली भेसळ ही एक तशी मोठी समस्या. लालू पोलिसांचा वॉकी टॉकी घ्यायचे आणि गुत्त्यांमध्ये शिरायचे. दारू बनवणाऱ्या लोकांना वॉकी टॉकी दाखवून म्हणायचे की हे डुप्लिकेट दारू ओळखण्याचं यंत्र आहे. ते अशिक्षित लोक घाबरून जायचे. बराच काळ त्या लोकांचा गैरसमज होता की वॉकी टॉकी हे डुप्लिकेट दारू ओळखण्याचे एक यंत्रच आहे. खरं तर एकेकाळी उच्चवर्णीय किंवा जमीनदारांसमोर मान वरून करून बघण्याची हिंमत नसलेल्या गरीब लोकांना लालूंच्या काळात आत्मविश्वास आला. त्यांच्या मागण्या आणि तक्रारी ऐकल्या जाऊ लागल्या. लालूंची एक आणखी वेगळी गोष्ट ती म्हणजे टीव्ही वाल्यांना ते गंजी बन्यांवर मुलाखत द्यायचे. तोपर्यंत किंवा त्यानंतर सुद्धा तसं कुणी हे धाडसच केलं नाही. पण त्यामुळं लालू सामान्य लोकांना आपले वाटत राहिले. देशात विश्वनाथ प्रताप सिंग यांची सत्ता होती, पण जनाधार वाढवण्यासाठी काहीतरी मोठं करायची VP Singh यांची इच्छा होती. लालूंसारख्या सहकाऱ्यांनी त्यांना मंडल आयोगाची आठवण करून दिली. मंडल आयोगाची फाईल ही इंदिरा गांधींच्या काळापासून धूळ खात पडली होती. VP Singh यांना ओबीसीच्या नेतृत्वाची मोठी संधी दिसली. त्यांनी मंडल आयोग लागू केला आणि देशात मोठा गदारोळ झाला. बीजेपीला मंडल आयोगाला जाहीर विरोध करता येत नव्हता. मग अडवाणींनी मंडलला कमंडलने उत्तर द्यायचं ठरवलं. राम मंदिरासाठी रथयात्रा सुरू केली. देशात जाती आणि धार्मिक फूट पडायला एकाच वेळी सुरुवात झाली. मंडल आयोगाचा लालूंनी बिहारमध्ये जनाधार मिळवण्यासाठी मोठा फायदा करून घेतला आणि त्याही पेक्षा मोठा फायदा झाला तो अडवाणींनी काढलेल्या रथयात्रेचा. अडवाणींची रथयात्रा सगळ्या जगात गाजत होती. हिंदुओं को तोडो मत, रामचंद्र को छोडो मत, म्हणजे रामाला विसरू नका अशी ती घोषणा होती. VP Singh यांच्यासाठी ती तशी डोकेदुखी ठरली होती. अडवाणींची लोकप्रियता प्रचंड वाढली होती.
पूर्ण वेळ मीडियामध्ये अडवाणींची चर्चा होती. त्याचवेळी लालूंनी काय केलं तर अडवाणींची रथयात्रा बिहारमध्ये अडवली. अडवाणींना अटक केली आणि सगळ्या देशात चर्चा सुरू झाली ती एकाच नावाची, Lalu Prasad Yadav. अटकेची गोष्ट लालूंच्या शब्दात. लालूंनी त्या काळी अडवाणींना फोन केला. लालू म्हणाले, आप ये दंगा फैलाने वाला यात्रा रोक दीजिए, बहुत परिश्रम से हमने बिहार में भाईचारा कायम किया है, अगर आप दंगा यात्रा निकालेंगे तो हम छोड़ेंगे नहीं. अडवाणी म्हणाले, देखता हूं कौन मां का दूध पिया है जो मेरा रथ यात्रा रोकेगा. लालू म्हणाले, मैंने मां और भैंस दोनों का दूध पिया है, आइए बिहार में बताता हूं. आता ही झाली लालूंची सांगण्याची स्टाईल. खरं बोलणं हे त्यांनाच माहिती, पण त्यांनी अडवाणींची यात्रा बिहारमध्ये थांबवली. तोवर बिहारचे हिरो असणारे लालू हे एका दिवसात सगळ्या देशात गाजले. साधना नावाच्या जुन्या नटीच्या हेअरस्टाईलला साधना कट असं नाव आहे. लालूंचे केस तसेच कपाळावर असतात. साधना कटवाला हा बिहारी मुख्यमंत्री लोकांच्या कुतूहलाचा विषय झाला. मुस्लिमांचे तर लालू यादव हिरोज झाले. इथंच त्यांना मुस्लिम प्लस यादव हा फॉर्म्युला सापडला. तोच उत्तर प्रदेशात मुलायम सिंग यांचाही फॉर्म्युला झाला. लालू खूप हिंदूंसाठी आता विलन झाले होते. पण पुढं मुलायम सिंग यांच्या काळात कारसेवकांवर गोळीबार झाला आणि हिंदुत्ववादांच्या दृष्टीने मुलायम सिंग यादव मोठे विलन झाले. VP Singh यांचं सरकार गेलं, चंद्रशेखर आले. याच काळात देशाची आर्थिक परिस्थिती प्रचंड खालावली होती, पण जनता दलाच्या नेत्यांना ते भानच आलं नाही. Lalu Prasad Yadav आता गरिबांना मसीहा वाटत होते. लालू सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यावेळी सेशन निवडणूक आयुक्त होते. त्यांनी निवडणूक ही अतिशय कठोर नियमांमध्ये घेतली. संतापून लालू हे सेशन यांना तो सांड आहे असं म्हणाले होते. गमतीची गोष्ट म्हणजे लालू यादव दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर राबडी देवी त्यांना साहेब म्हणायला लागल्या. पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत राबडी देवी त्यांना अहो म्हणायच्या फक्त. लालू मागास जातीतल्या लोकांना मोठी घरं बांधायला सांगत, उच्चवर्णीय आणि जमीनदारांशी बरोबरी करायला सांगू लागले. पण हा उपदेश त्यांच्या घरातल्या लोकांनी जरा जास्तच मनावर घेतला. लालूंचे आणि त्यांच्या नात्यातल्या लोकांचे मोठे मोठे बंगले आणि फार्म हाऊस उभे राहायला लागले. श्रीमंती आता डोळ्यात यायला लागली. जसजसे भोळे भाबडे लोक नेत्यांची पूजा बांधू लागतात तस तसा नेता स्वतःला देव समजू लागतो. हळूहळू लालूंचा अहंकार पण खूप वाढला होता. लालू राज्याच्या चीफ सेक्रेटरीला चार चौघात बडे बाबू म्हणून हाक मारायला लागले. तिकडे बडे बाबू जो मुख्य कारकून असतो त्याला म्हणतात, पण लालू हे जाणीवपूर्वक करायचे अशी अधिकाऱ्यांची खात्री होती. लालूंना पान खायची सवय होती. सोबत पान थुकायला एक थुकदाणी लागायची, एक प्रकारचं भांडच तसं. लालूंनी पान खाल्ल्यावर सोबत जो कोणी असेल, भले तो अधिकारी असेल, तरी त्याला ते भांड हातात धरून लालूंच्या पुढे करावं लागायचं. मग लालू त्यात थुंकायचे.
ज्येष्ठ पत्रकार कन्हैया भेलारी यांनी लिहून ठेवलंय की अधिकारी नाराज होत होते. लालूंची खैनी खायला एक माणूस लागायचा, त्यात लालूंचा भाषेवरचा ताबा सुटत होता. लालू जातीय राजकारण करत होते, पण मागास जातींना त्याचा काही लाभ देत नव्हते. त्यामुळे कुणाला काही वाटत नव्हतं. पण नंतर फक्त घोषणा वाढल्या. भले आधी रोटी खाएंगे मगर स्कूल जाएंगे अशी घोषणा लालू द्यायचे, पण शाळांची अवस्था कुठे बरी होती, शिक्षक कुठे होते? हळूहळू घोषणांचा पाऊस आणि कामाचा दुष्काळ अशी स्थिती दिसायला लागली. मीडिया सुद्धा लालूंच्या अहंकाराच्या गोष्टी तिखट मीठ लावून सांगू लागला. लालूंना रस्ते का नाहीयेत असं विचारल्यावर लालू लोकांना म्हणायचे, तुमच्याकडे गाडी नाहीये तर तुम्हाला रस्ते काय करायचे? त्यात लालूंनी आपल्या मंत्रिमंडळात 50 पेक्षा जास्त लोकांना मंत्रिपद दिली. प्रत्येक 3 आमदारामागे एक मंत्री होता. सभागृहाची प्रतिष्ठा हा भागच ते विसरून गेले. लालूंच्या कथा आता वाढतच गेल्या. बॉडी मसाज ही लालूंची आवडती गोष्ट. असं म्हणतात की एक दिवस त्यांचा मसाज करणारा त्यांच्याकडे हट्ट धरून बसला की मला विधान परिषदेवर घ्या. लालू हसून नाही म्हणाले, तुला कुठली विधान परिषद? पण मसाज करणाऱ्या व्यक्तीचा युक्तिवाद होता की जर हनुमान चालिसाप्रमाणे लालूंवरती लालू चालिसा लिहिणाऱ्याला विधान परिषद मिळू शकते तर मला का नाही? लालूंच्या नावावर अशा दंतकथा वाढायला लागल्या. मीडिया हिरो बनवतो तसा एखाद्याला विदूषकही बनवतो. लालूंच्या कॅबिनेट मीटिंगपेक्षा त्यांच्या बंगल्यावर जमणाऱ्या भोजपुरी गायकांची आणि त्यांच्या गाण्यांची चर्चा जास्त व्हायला लागली. लालू आपल्या बंगल्यात अशा भोजपुरी गाण्यांच्या मैफिली भरवतात यावर टीका करणाऱ्या बीजेपीनं नंतर रवी किशन आणि मनोज तिवारी यांना खासदार केलं. पण Lalu Prasad Yadav मुख्यमंत्री होण्यात मोठी भूमिका बजावणारे नितीश कुमार सारखे समर्थक सहकारी लालूंना सोडून गेले. जॉर्ज फर्नांडिस विरोधात गेले. हळूहळू मुस्लिमांच्या सुद्धा तक्रारी वाढायला लागल्या. लालूंना मुस्लिमांनी मोठा पाठिंबा दिला असला तरी लालूंनी मुस्लिमांसाठी काही केलं नाही, साधा एखादा मदरसाही बनवला नाही असं बोललं जायला लागलं. बाकीच्या जाती सुद्धा तक्रारी करू लागल्या की सगळ्या नोकऱ्या, सगळी कंत्राटं ही यादवांनाच मिळतात. विरोधी आवाजही वाढायला लागले. मुलांना किडनॅप करून खंडणी वसूल करण्याचे प्रकार वाढले. भाजपने बिहार ही किडनॅपिंग इंडस्ट्री झाली आहे असा प्रचार सुरू केला. नेमकी त्याच वेळी प्रकाश झा यांची अपहरण ही फिल्म आली. बिहार हे देशभरात बदनाम होत होतं आणि Lalu Prasad Yadav आपल्या नातेवाईकांचं भलं करण्यात गुंतलेले दिसत होते. राबडी देवींच्या भावाला विधान परिषदेत पाठवल्यावर काही लोक नाराज झाले. त्यावर लालू त्यांना म्हणाले की राबडी रूठ गई है, आलू मागते थे तो चटणी दे देती थी, म्हणून त्यांनी मेहुण्याला आमदार केलं. त्यांच्या मेहुण्याचं नाव साधू यादव. चित्रपटातल्या साधू यादवची आठवण करून देणारं.
मेवणे कमी म्हणून की काय, लालूंचे शहाबुद्दीन सारखे गुंड सहकारी एक नाही अनेक. मोहम्मद शहाबुद्दीन सिवान गोपालगंजचा बेताज बादशाह बनला होता. लालूंची सत्ता गेली आणि शहाबुद्दीन सारख्यांना उतरती कळा लागली, पण तोपर्यंत बिहार हे बदनाम झालेलं. लालूंना पक्षातून सुद्धा विरोध सुरू होता. त्यावरती तोडगा म्हणून लालूंनी राष्ट्रीय जनता दल असा स्वतःचा पक्ष बनवला. या सगळ्यात वाईट गोष्ट काय होती तर चारा घोटाळा. खरी गोष्ट अशी की हा घोटाळा लालूंच्या आधीच्या सरकारच्या काळापासून सुरू होता. यात अनेक आरोपी सुद्धा होते, पण सगळ्यात जास्त बदनाम झाले Lalu Prasad Yadav. विरोधकांना मोठं साधन मिळालं. जंगल राज आणि चारा घोटाळा या चार शब्दांनी लालूंची कारकीर्द आणि प्रतिमा रसातळाला गेली. पण लालूंनी लहानपणी एक गोष्ट शिकली होती, आला अंगावर तर घे शिंगावर. बदनामी आता वाट्याला आली होती, पण पुढे संधी सुद्धा आली. लालू रेल्वे मंत्री झाले आणि या संधीचं त्यांनी सोनं करून दाखवलं. लालूंची बिहारची सत्ता पुढे नितीश कुमारांना मिळाली आणि नितीश कुमार यांच्याकडे असलेलं रेल्वे मंत्रीपद लालूंना मिळालं. लालूंनी तोट्यात आलेली रेल्वे फक्त फायद्यातच नाही तर जगभरात चर्चेत आणली. गरीब रथ आणि कुल्हडमध्ये मिळणारा चहा हा लोकप्रिय झाला. लालूंना मोदींच्या अहमदाबादमध्ये असलेल्या IIMने सन्मानाने व्याख्यानासाठी बोलावलं. हार्वर्ड विद्यापीठाने सुद्धा आमंत्रित केलं. रेल्वे मंत्री म्हणून लालूंची कामगिरी खरोखरच उत्तम होती. आता लालूंची तब्येत तशी बरी नसते. त्यांचा मुलगा तेजस्वी यादव यांना पक्षाची सगळी सूत्र आपल्या ताब्यात घेतली आहेत. पण आजही चारा घोटाळा त्यांची काही पाठ सोडताना दिसत नाही. त्यांचे गावकरी सांगतात की लहानपणी लालू गुरं चरायला घेऊन जायचे, आपली गुरं मित्रांना सोपवायचे आणि आसपासच्या लोकांशी गप्पा मारत बसायचे. तेव्हा सुद्धा लालू गुरांचा चारा हा विषय हलक्यात घेत होते. पुढे लहानपणी गुरा चारणारा एक मुलगा मुख्यमंत्री बनला, पण चारा हा विषय त्याने हलक्यात घेतला. घोटाळा समोर आल्यावर पहिल्यांदा नीट चौकशी केली असती, मनमानी केली नसती तर आज ही वेळच आली नसती. लालू तरुण असताना पोलीस होण्याचं स्वप्न बघायचे. पोलीस भरतीत सहभागी सुद्धा झाले, पण रनिंगमध्ये ते जोरात पडले आणि जखमी झाले. पोलीस होऊ शकले नाहीत. पुढे मुख्यमंत्री झाले. पोलीस बाहेर उभे असायचे, पुढे तुरुंगात गेले, पोलीस बाहेरच उभे असायचे. लालूंना कधीच पश्चाताप झाला नसणार की आपण पोलीस झालो असतो तर बरं झालं असतं. मुळात लालूंना पश्चाताप तरी झाला असेल का? कारण उद्या सत्तेसाठी त्यांची मदत घ्यावी लागली तर त्यांच्यावरच्या केसेस मागे घेतल्या जाणार नाहीत याची तरी कुठं खात्री आहे?